हे देशात असं आंदोलन नसल, हे मराठे देशात असं दाखवून देणार आहेत, असं आंदोलन देशात झालं नव्हतं. तुम्ही अडविलं. मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो, त्या भानगडीत पडू देऊ नका आणि पडू पण नका. मराठे निघणार, मराठे येणार, मुंबईकडे कूच करणार, प्रचंड मोठी मराठ्यांचे धडक बी असणार.
बरं पाटील, काल तुम्ही क्रिकेट खेळले, काल विकेट घेताना पाहायला मिळाले, आता कोणाची विकेट घेणार आहे तुम्ही?
वीसच्या नंतर तुम्हाला सगळ्या विकेटा दिसतील.
पण कोण असणार सांगा ना, नाव तरी असेल ना?
नाही, आता नाव कशाला, Maratha Samaj आच्या लक्षात आलंय आमच्या विरोधात कोण कोण मोहीम राबवतंय, मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून कोण कोण मोहिमा राबवतंय हे मराठ्यांना माहिती आहे. आणि जे जे माहीत नाही ते ते नाव मी सांगणारच आहे मराठ्यांना. <coughs> सॉरी, कोण कोण सहभागी होणार नाहीत, मराठ्यांच्या पोराच्या पाठीशी उभा राहणार नाहीत. बुजून प्रतिनिधी मराठ्यांच्या आरक्षणात आंदोलनात पोरांच्या पाठीशी उभा नाही राहिलं पाहिजे, हे मोहीम राबत आहेत हे माहिती आहे आम्हाला. त्याच्यामुळे मराठ्यांनी मोहीम हातात घेतली. कोणालाच माहीत नाही रस्ते बघायला आमच्या टीमा गेल्यात म्हणून. तशी आमची बी एक दुसरी मोहीम आहे की कोणचा आमदार का करतो, कोणचा मंत्री कोणाच्या माध्यमातून आमचे लोक, आमचं तर सुरू झालं तुम्हाला इच्छानंतर वेगळंच दिसन रूप आहे. हे देशात असं आंदोलन नसल, हे मराठे देशात असं दाखवून देणार आहेत, असं आंदोलन देशात झालं नव्हतं. इतक्या जे वस्तू तुम्ही वस्तू तर अडवू शकत नाही, ते तर लांबच राहिलं, तुम्ही अडविलं. मी गृहमंत्र्यांना विशेष करून फडणवीस साहेबांना सांगतो, ह्या भानगडीत पडून देऊ नका आणि पडू पण नका. अडवलं ट्रॅक्टर घेऊन जाऊ नको, गुन्हे दाखल होते आणि कुठं गाडी घेऊन जाऊ नको. वेगळं वळण सरकारनं देऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. तसं त्यांनी प्रेसच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष सांगून जाहीर करावं की आंदोलक हे शांततेत येणार आहेत आरक्षण घेण्यासाठी, त्यांना त्रास देऊ नका, हे तुम्ही स्पष्टपणानं सांगा. कारण लोकांनी तयारी सुरू केल्यात निघायच्या. मराठे निघणार, मराठे येणार, मुंबईकडे कूच करणार, प्रचंड मोठी मराठ्यांचे धडक बी असणार. पण हे शांततेचं आंदोलन असं असणार की कोणत्याच बाजूला बसायला तर जागा नसणारच आहे, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय ते बी ओबीसीतूनच.